सुरुवातीला नवीन डिशवॉशर आणलं तेव्हा असं वाटायचं की यामध्ये किती म्हणून भांडे मावतील किंवा परवडणार नाही असं नेहमी वाटत होतं, पण घेतल्यानंतर ही शंका पूर्ण माझी दूर झालेली आहे. डिशवॉशर घेतल्यापासून काम इतकं सोपं होतं आहे, म्हणजे पाऊण तास आणि अर्धा तास मला किचनमध्ये भांडे घासण्यामध्ये वेळ जात नाही आणि पाणीही जास्त वाया जात नाही. शिवाय ज्यावेळी सणसूद येतं, साफसफाई येते, तेव्हा इतके भांडे त्यामध्ये मी ठेवते ना की विचारू नका. 2 ते 3 लोडमध्ये माझे भांडे होऊन जातात. आणि उरलेले हे जे तांब्याचे, पितळ्याचे, लोखंडाचे किंवा मोठे मोठे भांडे आहेत ना, ते मी हँडग्लोव्ज लावून अशा प्रकारे घासत असते. आणि डिशवॉशर घेण्यामागचंही काही वैशिष्ट्य कारण आहे, त्यामुळं मी हे डिशवॉशर घेतलेलं आहे. म्हणूनच हँडग्लोव्जचा वापर करत आहे, कारण इतके भांडे घासून माझ्या हाताला थोडं इन्फेक्शन झालं आहे, त्यामुळे पाण्यात हात घालायला मनाई आहे. त्यामुळे जमेल तेवढे भांडे थोडं थोडं घासत असते. हँडग्लोव्ज घातल्यामुळे कोणाकोणाला भांडे घासल्याचं फील येत नाही, माझ्यासोबतसुद्धा असं होतं. जेव्हा हँडग्लोव्स मी घालते त्यावेळी भांडे घासण्याची मला मजा येत नाही. म्हणजे कितीही जोर लावा तरी असं वाटत असतं की भांडे आपण म्हणजे त्या पद्धतीने घासले नाही ज्या पद्धतीने आपण हाताने घासत असतो. तर अशा प्रकारे हे जे माझं काम आहे साफसफाईचं, हे आज पूर्ण केल्याशिवाय मला झोप येणार नाही. म्हणून आज पूर्ण जिद्दीने आणि तयारीने तुम्ही कुठलंही काम मनापासून ठरवून केलं ना की ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.